लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकले गेलेलं आहे. अनेक ठिकाणच्या निवडणुकी आता शेवटच्या टप्प्यात आहेत. काही ठिकाणी मतदान देखील होणार आहे. रजनीताई पाटील माझ्यासोबत आहेत. खासदारताई, स्वागत Zee 24 तासमध्ये. कसं पाहता, देश पातळीवर खरं तर तुम्ही काम करता, सध्याची काय परिस्थिती आहे असं वाटतं निवडणुकांची?
सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये इंडिया आघाडी चांगल्या पद्धतीने एकत्र आलेली आहे आणि ज्या पद्धतीने राहुल गांधींचे दौरे झाले, त्यांची भारत जोडो यात्रा बंद झाली, भारत जोडो न्याय यात्रा झाली, त्यानंतर त्यांचे लेह लडाखचे दौरे झाले आणि सातत्याने लोकांमध्ये फिरून लोकांचे प्रश्न जाणून ते सगळ्यांपर्यंत येत आहेत. आमचे आदरणीय खरगे साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष, ते सुद्धा अध्यक्ष झाल्यापासून ज्या पद्धतीने फिरतात सगळीकडे, प्रियंका गांधी, सगळ्यांकडे फिरून एक वातावरण तयार त्यांनी केलं आणि इंडिया आघाडी कुठल्याही परिस्थितीत तुटता कामा नये, त्यासाठी थोडंसं बलिदान करावं लागलं तरी चालेल. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशमध्ये आम्हाला फक्त 17 जागा आम्ही लढतोय, कारण प्रत्येकाने आपल्या आपल्या लोकांचा त्याग केल्याशिवाय आपल्याला हे पुढे जाता येणार नाही, हे सूत्र आम्ही पकडलेलं आहे.
खरं तर सर्वे सुद्धा आलेले आहेत, या सर्वांवर तुमचा विश्वास आहे का? अनेक जणांचे सर्वे येतात, त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
मला असं वाटतं की सर्वे हे आता अतिशय प्रीमॅच्युअर स्टेजमध्ये आहेत. अजून लोकांचे उमेदवार सुद्धा डिक्लेअर झाले नाहीत, लोकांनी अर्जही भरले नाहीत आणि त्याच्या आधीच तुम्ही लोकांची मानसिकता तयार करता की हे येणार आणि ते पडणार आहे, तर ते चुकीचं आहे.
400 पारचा नारा भाजपकडून देण्यात आला, त्याच्याकडे कसं पाहताय काँग्रेस?
आता तो काढून घेतला त्यांनी. भारतीय जनता पार्टी पहिल्यांदा आप अब की बार 400 पार म्हणले होते आणि आता ते म्हणतात अब की बार मोदी सरकार, नारा बदलला त्यांनी. पहिल्यांदा त्यांनी नारा दिला होता पापा इन्होंने लढाई रुकवा दी, मोदीजीने लढाई रुकवा दी, आणि ज्या लोकांनी हल्लागुल्ला केला त्याला ते बदलली. म्हणजे ह्या सगळ्या लोकांचा फ्लॉप शो होणार आहे. लोकांनी 10 वर्ष बघितलेलं आहे की ह्या लोकांचं फक्त बोलणं आहे, परंतु प्रत्यक्षात करणं काही नाही. उक्ती आणि कृतीमध्ये अंतर आहे आणि महत्वाचे मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांकडे अजिबात कुणाचं लक्ष नाहीये आणि ते मुद्दे इंडिया आघाडीने वेचलेले आहेत. खऱ्या अर्थाने की शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, खऱ्या अर्थाने बेरोजगारांचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे. हे मुद्दे सोडून आपण फक्त जर बाकीच्या विषयांकडे लोकांना डायव्हर्ट केलं चुकीचं आहे.
महाराष्ट्रामध्ये 3 पक्ष एकत्र आले आहेत, महाविकास आघाडी असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल आणि काँग्रेस एकत्रित पद्धतीनं लढत आहे. त्याचा कसा फायदा होईल असं वाटतंय? आणि इथं सुद्धा जे सर्वे येत आहेत त्याच्यावर तुम्ही कसं पाहता?
आपण बघितलं असेल की आतापर्यंत एवढ्या चांगल्या वातावरणामध्ये इथे मिटिंग झाली नव्हती. म्हणजे आमच्या मनामध्ये आम्हालाही मिळाली पाहिजे जागा, त्याला मिळाली पाहिजे असं होतं. पण आता जागा पहिल्यांदा जिंका, नंतर आम्ही तुमच्याशी भांडू, अशा पद्धतीची आम्हाला मानसिकता सगळ्यांची तयार झाली. कुणाच्याही मनामध्ये किंतु परंतु ह्याच्यात नाही आहे.
खरं तर बीडच्या जागेकडे लक्ष असणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रपणे लढते, त्याच पद्धतीने शिवसेना सुद्धा पहिल्यांदाच येत आहे. कशा पद्धतीचं वातावरण आहे? बजरंग सोनवणे विजयी होतील असं वाटतं?
हे बघा, ही लढाई आता राजपुत्र वर्सेस रयतपुत्र अशी आहे, जी बजरंग सोनवणेची आहे. बजरंग सोनवणे एक रयतपुत्र आहे आणि सगळे मोठे मोठे लोक, नेते मंडळी आता सांगितल्याप्रमाणे एका बाजू दुसऱ्या बाजूला उभे आहेत आणि ह्या सगळ्यांनी सत्ता स्थानामधून आलेले, ह्या मुलांनी सत्ता मिळवावी असं सर्वसामान्य माणसाला वाटतं आणि म्हणून ते लढाई जिंकतील असा माझा आत्मविश्वास आहे.
खरं तर बीड जिल्ह्यामध्ये अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत बीड जिल्ह्यानं.
ज्या बीड जिल्ह्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या यामध्ये मराठा वर्सेस ओबीसी अशा पद्धतीचं ध्रुवीकरण झाल्याचं प्रत्येक निवडणुकांमध्ये पाहायला मिळालं. या वर्षीची निवडणूक तुम्ही कसं पाहता बीडची निवडणुकीकडे?
मला असं वाटतं की यावर्षी यावेळेला लोक विकासाच्या मुद्द्यांकडे सुद्धा लक्ष देतील, परंतु आपण म्हणतो असं जातीवर जरी गेलं तरी पण आमचा बजरंग सोनवणे हा अतिशय शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यांना शेतकऱ्याला कुठलीही जात नसते, त्यामुळे शेतकऱ्याच्या मुलाच्या मागे सगळे उभे राहतील.
काँग्रेस कशा पद्धतीनं राज्यामध्ये लढतंय? अनेक ठिकाणी थोड्याशा कुरघोड्या होताना पाहायला मिळतंय, सांगलीमध्ये डबल अर्ज भरल्याचं पाहायला मिळतंय. हे सगळं क्षमेल असं वाटतंय काही दिवसामध्ये?
शमेल ते, परंतु अर्थात आम्हाला वाटत होतं की सांगली हा आमचा परंपरागत मतदारसंघ आहे आणि आदरणीय वसंतदादा पाटलांचा तो जिल्हा होता, त्या जिल्ह्यात मी स्वतः सुद्धा येते, त्यामुळे तो तिथे वसंतदादांचं घर असलं पाहिजे असं आमची सगळ्यांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आम्ही नेतृत्वाला अपील केलं होतं. पण कोल्हापूरच्या जागेवरून त्यांनी ते कोल्हापूरची जागा शाहू महाराजांना दिली, असं थोडंसं अदलाबदल झाली. पण अजूनही आम्हाला वाटतं की त्यात बदल व्हावा, पण शेवटी पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील त्यांच्याबरोबर आम्ही राहणार आहे.
सांगलीशी तुमची नाळ जोडलेली आहे, सांगलीत प्रचाराला वगैरे जाणार?
नक्की जाणार आहे, सांगलीला जाणार, सोलापूरला जाणार, कारण प्रणिती शिंदे तिथे उभी आहे, राहुलजी येतात 25 तारखेला सोलापूरला.
एकूणच या आहेत काँग्रेसच्या खासदार. निवडणुकांचं वार आहे आणि यामध्ये बीड जिल्ह्यासह देशभरात त्यांचं काम सुरू आहे आणि देशभरातल्या मुद्द्यासह बीड जिल्ह्यात काय होणार याबद्दल त्यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय होणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागणार आहे, कारण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्रितपणे पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये निवडणूक लढत असल्यामुळं हे निवडणुकीचे गणित कसे होणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. विष्णू बुर्गे, zee 24 तास, केज, बीड.